सांगली लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्यांक आणि मागासवर्गीय मतदारांनी भाजपकडे पाठ फिरवली परंतु सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मित्रपक्षांसोबत एकत्र येऊन लोकसभेच्या पराभवाची चिंतन करण्याऐवजी मी सांगली जिल्ह्यात हजारो कोटीचा निधी आणला विकास केला असं सा सांगितलं जातं इतका निधी आणला कुठे आणि खर्च केला कुठे असा सवाल पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे मिरज विधानसभा क्षेत्रातील विकास करण्यास पालकमंत्री अपयशी ठरले असल्याचा आरोप त्यांनी केला आहे पंधरा वर्षामध्ये पालकमंत्र्यांनी हजारो कोटीचा निधी आणून ठेकेदारांना मोठे करण्याचं काम केले वरील सर्व मुद्द्याला वाचा फोडून मिरजेचा विकास करण्याकरिता पीपल्स रिपब्लिकन पार्टी सक्षम उमेदवार देऊन मिरज मतदारसंघ तागदीनं लढवणार नगरसेवक अधिकारी ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं काम केलं असेल तर सर्व कामाचे ऑडिट करून खातेनिया चौकशी करून एक महिन्याच्या आत फौजदार स्वरूपात गुन्हा नोंद करून कारवाई करावी अन्यथा पालकमंत्र्यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढणार अशी माहिती पत्रकार परिषदेत जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली यावेळी युसुफ शेख बकश बेपारी अरविंद कांबळे यंगप्पा शेट्टी शहाबुद्दीन शेख अरविंद माने गौतम कांबळे मेहमूब शेख अकबर सय्यद तिलावर बुजरुग जयसिंग साळुंखे बबन हलगुरे राजाराम दवडे महिला आघाडीच्या नाजमीन मोमीन यासमीन मुश्रीफ सुमन वाघमारे राजश्री कराळे सुजाता हेगडे सुरैया का राजश्री कराळे इब्राहिम शेख आदी पदाधिकारी पत्रकार उपस्थित होते पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्यांच्या वतीने नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगिंद्र यांनी आम्हाला आदेश दिले आणि तुम्ही महायुतीचं काम करा असं सांगितलं म्हणून आम्ही लोकसभेला महायुतीचं काम केलं संजय का पा का काका का, पाटील यांचा पराभव झाला हा पराभव संविधान बदलणार हा अपप्रचार महाविकास आघाडी व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केल्यामुळे अल्पसंख्याक मतदार व मागासवर्गीय मतदाराने भाजपकडे पाठ पाध फिरवली त्या लोकसभेच्या पराभवाचं चिंतन करण्याऐवजी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे हे है सांगत आहेत मी हजारो कोटीचा निधी आणला आहे मी या विक मतदारसंघाचा विकास केलेला आहे पण तो विकास कुठंच दिसत नाही अनेक वर्ष गेले अनेक प्रश्न प्रलंबित या ठिकाणी आहेत त्याचा पहिला मुद्दा म्हणजे मार्केटला लक्ष्मी मार्केटचा जो भाजी मंडळ आहे तो तसाच राहिलेला आहे उद्याने सगळे भकास झालेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये चार ते पाच कोटी रुपये को खर्च झाले असे सांगत आहेत परंतु तो विकास कुठंच दिसत नाही शासकीय दूध बंद अवस्थेत पडलेले आहेत त्या ठिकाणी मध्यवर्ती इमारत उभा करण्याचा कोणताही प्रयत्न पालकमंत्र्यांनी केलेला नाही या ठिकाणी एकसुद्धा पर्यटनस्थळ उपलब्ध नाही जेणेकरून लोक आपल्या मुलाबाळांना घेऊन त्या पर्यटनस्थळी जावं असं कोणतंही पालकमंत्र्यांनी काम केलं नाही ड्रेनेजची व्यवस्था शहरामध्ये पूर्णपणे कोलमडलेली आहे त्यामुळं नागरिकांच्या घरात पाणी जात आहे मिरजेमध्ये एकमेव छत्रपती शिवाजी क्रीडांगण आहे त्या ठिकाणी पाण्याचं स्वरूप आलेलं आहे पूर्ण तळे साचलेलं आहे त्या ठिकाणी खेळाडूंची मोठी गैरसोय झालेली आहे याचंसुद्धा पालकमंत्र्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष आहे त्यामुळं आम्ही पक्षाच्या वतीनं एक सक्षम उमेदवार देऊन या सगळ्या गोष्टीला वासा फोडून जनतेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि आम्ही मिरज विधानसभा ही ताकदीने लढवणार आहे ज्या ज्या कामात भ्रष्टाचार झाला असेल एवढा विकास आला पण कुठं दिसत नाही याला भ्रष्टाचारच म्हटलं जावं असं आमचं मत आहे त्यामुळे या सर्व कामाची पालकमंत्र्यांनी चौकशी करून ज्या जे जे ठेकेदार असतील त्यांच्यावर कारवाई करावं जे नगरसेवक असतील त्यांच्यावर कारवाई करावं जे संबंधित अधिकार असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावं ही कारवाई एक महिन्याच्या आत करावी व त्यांच्यावर फौजदार गुन्हा स्वरूपात गुन्हा नोंद करावा अन्यथा पीपल्स रिपब्लिकन पार्टी पालकमंत्र्याच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढणार